हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, eKYC ला मुदतवाढ भेटणार की नाही याबद्दल स्वतः आदितीताई तटकरेंनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी eKYC ला मुदतवाढ भेटणार की नाही भेटणार याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, या eKYC ला किंवा KYC ला मुदतवाढ का पाहिजे हे प्रश्न अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आलेले असतील किंवा उपस्थित झालेले असेल. तर बघा, त्याच्या मागचे 5 कारण आहे. पहिलं, काही बहिणी जेव्हा eKYC करतायत त्यांना मेसेज येतोय, एरर येतोय की यादीत नाव नाही. दुसरा इश्यू आहे, ज्या बहिणींकडे पती नाही, वडील नाही, या बहिणींचं काय? ज्या बहिणी अनाथ आहे या बहिणींचं काय? ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे यांचं का? ज्या बहिणींकडे राशन कार्ड मध्ये कोणाचीही माहिती उपलब्ध नाही आहे, तर अशा बहिणीने नेमकं काय करावं यासाठी KYC ची मुदतवाढ होणार आहे की नाही होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती प्रूफ सहित आदिती तटकरे मॅमनी तुम्हाला दिली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, मी तुम्हाला सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा, सर्वात पहिले त्यांनी 28 नोव्हेंबरला बरोबर GR आला आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे असं सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी लाडक्या बहिणीनं 3 तारखेला फेसबुक पोस्ट केली आणि त्याच्या माध्यमातून सांगितलं सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे उद्यापासून. बोलले म्हणजे 4, 5, 6 या 3 दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत असं मला वाटतं. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले, कारण त्या ऑक्टोबरच्या हप्त्याला eKYC ची गरज नव्हती. तुमची झाली असेल तरी चालेल, नसेल झाली तरी चालेल, असेल तरी चालेल, हाफ झाली असेल तरी चालेल, बरोबर. पण त्याच्या खाली पॅराग्राफमध्ये त्यांनी म्हटलं 18 नोव्हेंबरच्या आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, पूर्ण करावी ही नम्र विनंती 18 नोव्हेंबर पर्यंत. आजची जर तारीख बघितली तर आपल्या लक्षात येतं किती आहे, तुम्हीच सांगा मला. 7 नोव्हेंबर. 7 नोव्हेंबरला आहे. लाडक्या बहिणींनो, फक्त आणि फक्त दिवस उरले आहे 11 दिवस. 11 दिवसामध्ये खरंच पॉसिबल आहे का? कारण लाडक्या बहिणींनो हे काय सांगितलंय, 2 ते 3 म्हणजे झालाय सगळं. आता तुम्ही बघा, आकडा सुद्धा समोर आलेला आहे, आकडा सुद्धा समोर आलेला आहे. म्हणजेच काय, ज्या बहिणींची eKYC झालेली आहे त्यांचा नंबर समोर आलेला आहे आणि तो फक्त किती आहे, 80 लाख. किती आहे, 80 लाख लाडक्या बहिणींची फक्त eKYC झाली आहे, 80 लाख. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, 2 कोटी 65 लाख इतका नंबर होता, अप्रॉक्सिमेट इतका नंबर होता या महाराष्ट्रातील काय होत्या लाडक्या बहिणी. आणि त्यांनीच कमेंट बॉक्समध्ये सांगताना सांगितलं काय, सर्व लाडक्या बहिणींनी काय करा, eKYC करा.
1.75 महिन्यामध्ये फक्त 80 लाख झालं, तर या उर्वरित 15 दिवस म्हणा, 11 दिवस राहिले, 15 दिवस म्हणा, खरंच पॉसिबल आहे का इतक्या बहिण्यांचं होईल? Next to impossible. मग आता बहिणी का बरं ekyc करत नाहीये? तर त्याचे वेगवेगळे रिझन आहे. काही बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, काही बहिणी अनाथ आहे, काही बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही, काही बहिणी मोबाईलच नाही आहे, काही बहिणींचा मोबाईल आहे तर OTP येत नाही, काही बहिणी सगळंच बरोबर आहे पण त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही असं येत आहे. काही बहिणी अशा आहेत लाडक्या बहिणींनो की त्यांना याची भीती वाटत आहे की जर ekyc झाली तर त्यांचा लाभ बंद होईल, त्यांचा लाभ बंद. म्हणून ज्याही बहिणींची ekyc झालेली नाही आहे त्या प्रत्येक बहिणीला मी नतमस्तक होऊन मागणी करतो की लाडक्या बहिणींनी तुम्ही ekyc करा. जर तुम्ही ekyc केली नाही तसाही तुमचा लाभ बंद होणारच आहे. म्हणून जितक्याही लाडक्या बहिणी आता बाकी आहेत त्या प्रत्येक बहिणींनी ekyc करावी, बरोबर. ज्या बहिणींकडे आता पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, मोबाईल नाही आहे, त्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही, पात्र यादीमध्ये नाही आहे, तर अशा बहिणींसाठी आदिती तटकरे मॅमनी स्वतः काय केलेली आहे, पोस्ट केलेली आहे. मुदत वाढवण्याबाबत तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल. स्वतः आदितीताई तटकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य केलेलं आहे. बघा काय काय बोलले आहेत ते तुम्हाला सांगतो. ही योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी 18 सप्टेंबर पासून ekyc करण्यात येत, बरोबर. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी सर्व्हरची क्षमता वाढवून प्रतिदिन 5 लाख ऐवजी प्रतिदिन 10 लाख करण्यात आलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट जरी 10 लाख जरी केलं, 11 दिवसामध्ये किती होणार आहे? 1 करोड 10 लाख. दोन्ही बहिणी बाकी आहेत त्यांचंही आहे ना, म्हणजे 100% लाडक्या बहिणींनो ekyc ला मुदतवाढ भेटणार म्हणजे भेटणार हे समजून घ्या, बरोबर. पण आता सरकार डिसिजन घेतं का हे बघण्याचं काम आहे. कारण तुम्हाला सांगतो सरकार डिसिजन का नाही घेणार, सरकारला माहिती आहे ekyc मध्ये ज्या बहिणींनी केली नाही त्या अपात्र ठरतील, बरोबर, त्यांना लाभ बंद होऊन जातील, मग पुन्हा 3-4 महिने लावतील त्यांना पात्र करण्यासाठी. सरकारचं हेच काम की लाडक्या बहिणींना अपात्र करा. सरळ सांगायचं म्हणजे दूर झालेल्या तांत्रिक अडचणी व सर्व्हरची वाढवलेली क्षमता पाहून 18 नोव्हेंबर पर्यंत सर्व लाभार्थ्यांची ekyc पूर्ण होणे अपेक्षित आहे. पण जर थोडासा जरी या मंत्रिमंडळाने आपला डोक्याचा वापर केला तर लक्षात घ्या, त्यांना समजेल 80 लाख आणि ऑलमोस्ट 11 दिवस राहिले आहे. 11 दिवस जर बघितलं तर 1 कोटी 90 लाखच होता, त्याच्यावरती होणार नाही. आणि लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? सर्व लाडक्या बहिणी त्यांच्या पोस्टमध्ये 2 करोड 65. पॉसिबल आहे का? नाही आहे. मात्र काही प्रमाणात लाभार्थ्यांची ekyc राहिल्यास तत्कालीन परिस्थिती पाहून निर्णय घेण्यात येईल अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे असलेल्या महिलांची समस्या सोडवणार, हे त्यांनी स्वतः वक्तव्य दिलेले आहे की ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, त्याबद्दल त्यांनी वक्तव्य केले आहे. मी अशा बहिणी म्हणतो की ज्या बहिणी अनाथ आहे, बरोबर, ज्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहे, गेले आहे, बाबाही गेले आहे, राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे. त्याचबरोबर ज्या बहिणी पात्र यादीमध्ये समाविष्टित नाही, यादीत नाही, पात्र यादीत नाही. त्यानंतर ज्या बहिणींकडे मोबाईल नाही, त्या बहिणींकडे मोबाईल नाही, त्या बहिणी करावं, कुठे जावं, कोणाकडे जावं, कोणाकडे दाद मागायची? तर आदितीताई तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींकडनं नतमस्तक मागणी करतो की या बहिणींचे सुद्धा प्रॉब्लेम. विधवा तसेच घटस्फोटित महिलांना ekyc करण्यात मोठी अडचण येत आहे. पती तसेच वडीलही हयात नसल्याने त्यांना ekyc करण्यात येत नसल्याची तक्रार विभागाकडे येत आहे. या महिलांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच त्यावर तोडगा निघणार असल्याचे मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती. बरोबर, म्हणजे हा पत्र सांगितलेला आहे की बाबा पती नसेल, वडील नसेल तर हा निर्णय घेणार आहे. मला असं म्हणायचं आहे लवकरात लवकर किती दिवस, म्हणजे ekyc संपल्यानंतर घेता का मॅडम? की लवकरात लवकर घ्या मॅम, कारण की असंख्य लाडक्या बहिणी डिसिजनची वाट बघत आहे, आतुरतेने वाट बघत आहे आणि त्या बहिणींना नाराज करू नका. खरंच त्या बहिणी पात्र आहेत. त्या बहिणी पात्र नसतात तर ठीक आहे, पण त्या बहिणी पात्र आहेत, निकषमध्ये बसतात, तरी सुद्धा ते ekyc पासून वंचित राहणार. म्हणून आदिती तटकरे मी तुम्हाला नतमस्तक बहिणींकडनं मागणी आहे, लवकरात लवकर पूर्ण करावी. 6 लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले, हाही नंबर आलेला आहे. त्या बहिणी जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये 26 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या. त्याच्यापैकी लाख बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा मिळालेला आहे, बाकीच्या बहिणींना भेटलेला नाही. लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांपैकी 26 लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवण्यात आले होते जून, जुलै, ऑगस्टमध्ये. या लाभार्थ्यांची ओळख झाल्यानंतर 20 लाख लाभार्थ्यांचे पैसे सुरू करण्यात आले. मात्र अद्यापही 6 लाख लाभार्थ्यांची ओळख पटली नाही. 6 लाख पात्र होते, ओळख पटलेली नाही आहे. त्यांना फोनवरून तसेच पत्त्यावर पोहोचून त्यांची पडताळणी करण्यात आहे. मात्र अद्यापही त्यांची ओळख न पटल्याने या बहिणी आहेत. तर लाडक्या बहिणींना 6 लाख मध्ये ना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न, अंगणवाडी सेविका आहे, विभाग आहे, त्या डिपार्टमेंटला जाऊन तुम्ही सांगा त्यांना की बंद झालेला आहे तर तो सुरू करावा, यासाठी KYC पण करणं गरजेचं आहे. डिपार्टमेंट आता सरकारने यावर लवकरात लवकर तोडगा काढून माझ्या लाडक्या बहिणींना काय करावं, शांत करावं, कारण की त्यांच्या मनामध्ये भय झाला आहे. का त्या बहिणी नाही आहे, त्या बहिणी अनाथ आहे, त्या बहिणी पात्र यादीत नाव नाही, ज्या बहिणी <clears throat> जर तुम्ही बघितलं त्या बहिणी आहेत की त्यांच्या मोबाईल नाही आहे, त्यांनी काय करावं. त्याचबरोबर त्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणाची बहिणी eKYCची वाढ होणार आहे. लाडक्या बहिणींनो, बाकीच्या बहिणींनी आणि या सुद्धा बहिणींनी हाफ eKYC करून घ्या, हाफ eKYC करून घ्या, म्हणजे जेव्हा सरकार तोडगा देईल लगेच आपल्याला तो काय येईल, पुढे जाऊन फुल KYC करता येईल, म्हणजे गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींना व्हिडिओ पोहोचवा, कारण eKYC जर नाही केली तर तुमचा लाभ बंदच होणार आहे, तुम्हाला सगळा हप्ता पण नाही आहे, म्हणून तुम्हाला eKYC करावीच लागणार आहे. करा, काही अडचणी असल्या, काही प्रश्न असल्या तयार आहे. भेटतो तुम्हाला.